नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. खंडोबा नवरात्री संदर्भात घटस्थापनेपासून ते या नवरात्रीची सांगता कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी यापूर्वी तुम्ही कधी घटस्थापना केली नसेल, खंडोबाची नवरात्र साजरी केली नसेल तरी सुद्धा तुम्ही निसंकोचपणे करू शकाल एवढी साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमच्या कुळाचाराप्रमाणे, तुमच्या घराण्याप्रमाणे तुमच्याकडे ज्या पद्धतीने हे नवरात्र केले जातात किंवा जे इतर कोणते अजून सणवार जे आहेत ते केले जातात त्या पद्धतीने करण्याला प्रथम प्राधान्य द्या. कारण आपल्या कुळानुसार आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात, ज्या चालीरीती असतात त्या आपण पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं, आपल्या कुळाचाराप्रमाणे प्रत्येक सणवार, प्रत्येक व्रतवैकल्य करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. म्हणून तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही हे जे सणवार आहेत हे करण्याचा प्रयत्न करा. पण बऱ्याच वेळेला आपल्याला कोणी सांगणारं नसतं, कोणी माहिती देणारं नसतं, तर अशा वेळेला तुम्ही व्हिडिओमध्ये बघून किंवा गुगलवर वाचून करू शकता. पण व्हिडिओमध्ये बघून किंवा गुगलवर वाचून करण्यापूर्वी सुद्धा तुम्ही काय करू शकता की तुमच्या मूळ गावी तुमचे चुलत सासू सासरे किंवा तुमची भावकी असेल, तुमच्या भावकीमध्ये जी वरिष्ठ मंडळी असतील त्यांना विचारा की हे जे सणवार आहेत किंवा आता हे खंडोबाचे नवरात्र आहेत तर हे आपल्याकडे कशा पद्धतीने साजरे केले जातात, घट कसे बसवले जातात, ते तुम्हाला ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. बाकी नाहीच कुठून माहिती मिळाली तर मात्र तुम्ही व्हिडिओमध्ये बघून करू शकता. आता हे जे खंडोबाचे नवरात्र आहेत तर ते मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत असतात. जसे बघा आपण कुलदेवीचे नवरात्र करतो, शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्री, तर ह्या ज्या नवरात्री असतात आपल्या कुलदेवीच्या त्या 9 दिवसांच्या असतात. पण हे खंडोबा महाराजांचे जे नवरात्र असतात ना ते 6 दिवसांचे असतात. म्हणजे ते मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना होते आणि चंपाषष्ठीला म्हणजे षष्टीच्या दिवशी याची सांगता होते. 6 दिवसांचे हे नवरात्र असतात. आपल्या कुळाची जशी कुलस्वामिनी कुलदेवी आपली आई असते, आपल्या आईची सेवा म्हणून आपण नवरात्रीमध्ये कुळाचार, अखंड दिवा सगळ्या गोष्टी करत असतो. त्याच पद्धतीने आपल्या कुळाचे कुलदैवत जे पुरुष देवता आहेत म्हणजे खंडोबा महाराज जर तुमचे कुलदैवत असतील तर त्यांच्यासाठी ही जी नवरात्र असते ना ती असते. आणि प्रत्येक वर्षी आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांचा कुळाचार, कुळधर्म, त्याचबरोबर यांचा मान सन्मान आपल्या घरामध्ये व्हायलाच हवा. ज्या घरामध्ये प्रत्येक वर्षी कुलदेवी आणि कुलदैवत यांचा कुळाचार, कुळधर्म होतो, यांच्या ज्या नवरात्री आहेत त्यामध्ये उपवास, अखंड दिवा, घटस्थापना या गोष्टी केल्या जातात ना, त्या घरामध्ये कधीही दीर्घ आजार, रोगराई किंवा आपण म्हणतो बघा दिवाळखोरी, खूप सारं कर्ज, व्यसनाला सगळं कुटुंब गेलेलं आहे, कुटुंब उद्ध्वस्त झालं, कोणाचे लग्न न होणं, संतान प्राप्ती न होणं, या गोष्टी कधीच होत नाहीत. बघा आयुष्य म्हटलं तर थोड्याफार अडचणी, चढ उतार हे येणार, पण ज्या घरात ह्या गोष्टी होतात ना ते कुटुंब कधीच यामध्ये गुरफटल्या जात नाही. संकट, अडचणी, चढ उतार आले सुद्धा तरी पण आपल्या कुलदेवी आणि कुलदैवताच्या आशीर्वादाने त्यातून बाहेर निघण्याचे मार्ग सुद्धा अगदी सहजासहजी मिळतात. कधीच याच्यामध्ये म्हणजे आपण वेढल्या जात नाही आणि त्याच्यातून मी बाहेरच पडू शकणार नाही, मग आता सगळं उद्ध्वस्त वगैरे होणार, अशी कधीच आपल्यावर वेळ येत नाही. त्याच्यामुळे आता तुमच्या आयुष्यामध्ये जे पण काही प्रॉब्लेम्स असतील तर इकडे तिकडे भटकण्याच्या अगोदर तुमचे जर कुलदैवत खंडोबा महाराज असतील तर नक्कीच त्यांची ही नवरात्र तुम्ही साजरी करा. यापूर्वी कधी केली नसेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता आणि वर्षाला जी नवरात्र असते तर त्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. आता घटस्थापना कशी करायची तर ही 2 तारखेला म्हणजे 2 डिसेंबर 2024 वार सोमवार या दिवशी खंडोबाचे नवरात्र सुरू होत आहेत आणि 7 डिसेंबर 2024 शनिवारी या दिवशी चंपाषष्ठीला या नवरात्रीची सांगता होत आहे. तर 2 तारखेला सकाळी लवकर उठायचं आहे. तुमच्या देवघराच्या आजूबाजूला जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा जिथे कुठे घरामध्ये मोकळी जागा असेल तिथे तुम्ही करू शकता. जिथे घटस्थापना आपण करणार आहोत ती जागा स्वच्छ करायची आहे, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. आता इथे आपल्याला पिवळंच वस्त्र अंथरायचं आहे कारण आपण खंडेराव महाराजांचे जे घट आहेत त्याची स्थापना करत आहोत. पिवळं वस्त्र अंथरल्यानंतर आणि हो, सकाळी आपली देवपूजा झाल्याच्या नंतर आपल्याला घटस्थापना करायची आहे. देवपूजेच्या आधी घटस्थापना करायची नाही, देवपूजा वगैरे सगळं करून घ्यायचं आणि मग घटस्थापनेला बसायचं. आता जे आपण पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे तर त्याच्या मध्यभागी काय करायचं, एक दुर्डी ठेवायची, जी बांबूच्या काड्यांची दुर्डी असते ना बघा, ती ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये वावरी जी समजण्यासाठी आता म्हणते शेतामधली जी माती असते ना ती आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. ही माती तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा सहज मिळून जाईल किंवा तुमच्या आजूबाजूला तुमचं शेत असेल किंवा कुठे असेल तर तिथून तुम्ही आणली तरी सुद्धा चालेल. जेव्हा आपण ती वावरी आणतो तर ती आपल्याला धुवायची आहे, ती वाळवायची आहे आणि त्यानंतर ही वावरी वापरायची आहे. आणि ही जी वावरी आहे ती एकदम चिकनी सुद्धा नसावी. बऱ्याच वेळेला लोक काय करतात की ती चाळून घेतात, पण चाळून घेऊ नका. जेव्हा आपण ही वावरी चाळून घेतो ना तेव्हा त्याच्यामध्ये पाणी जे असतं ते साठलं जातं आणि मग जे आपण धान्य पेरणार आहोत ते व्यवस्थित उगवत नाही, ते पिवळं पडतं, ते धान्य जे आहे ते मधल्यामध्येच बऱ्याच वेळेला सडल्या जातं, तर अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे पेरण्यासाठी जी आपण वावरी वापरतोय ना ती सरबरीत असावी, खडबडीत असावी, एकदम मऊ नसावी. आणि बऱ्याच वेळेला बरेच लोक काय करतात की नर्सरीमधून वगैरे माती आणतात, तर त्याच्यामध्ये काय करायचं की आपल्या आजूबाजूचे जे थोडेसे खडे जे आहेत गोळा करून आणायचे आणि ते त्याच्यामध्ये मिक्स करायचे, म्हणजे ती थोडीशी रबरबीत करायची, एकदम मऊ चिकणी माती याच्यामध्ये टाकायची नाही घटासाठी. तर त्याच्यामध्ये ती वावरी आपल्याला टाकायची आहे. वावरी टाकल्यानंतर एक छोटासा मातीचा कलश घ्यायचा आहे, पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. त्याला हळदीने आपल्याला 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि या कलशाला पिवळी जी लोकर असते तर पिवळ्या लोकरीने 6 वेळा तुम्हाला गुंडाळून घ्यायचं आहे. पिवळी लोकर 6 वेळा त्याला गुंडाळून घ्यायची आहे आणि मग हा जो मातीचा कलश आहे तो तुम्हाला त्या वावरीच्या मध्यभागी ठेवायचा आहे. हा ठेवल्यानंतर तुम्ही फक्त गहू घेऊ शकता किंवा तुम्ही सप्तधान्य सुद्धा घेऊ शकता, काहीही घेऊ शकता. गहू नुसते घेतले तर गहू जे आहेत या कलशाच्या गोल त्या दुरडीमध्ये मध्यभागी कलश ठेवला आणि बाजूने जी माती आहे वावरी आहे त्याच्यावर पेरून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मातीचा 2 इंचापर्यंतचा थर टाकायचा, त्याच्यावर नंतर हे गहू टाकायचे किंवा सप्तधान्य तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याच्यावर परत एक छोटीशी पातळ लेअर जी वावरीची आहे ती टाकायची आहे. आणि असं कधीच करायचं नाही की वावरी घ्यायची त्याच्यामध्ये सगळं धान्य मिक्स करायचं आणि ते त्या दोडीमध्ये टाकायचं डायरेक्ट, असं करू नका. असं केल्याने काय होतं की अर्ध धान्य तो जो आपण मातीचा कलश ठेवतोय त्याच्या खाली जातं आणि मग उगवले येत नाही, त्याच्यामुळे असं करायचं नाही. अगोदर तो कलश ठेवायचा आणि साईडला हे जे आहे ते पेरून घ्यायचं. हे पेरल्यानंतर याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आता तो मातीचा कलश जो आपण ठेवलेला आहे त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं. हा मातीचा कलश आदल्या दिवशी जो आहे पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा, स्वच्छ चांगला वाळवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातून पाणी जे आहे तर तो जास्त शोषून घेत नाही, कारण आपण तो आदल्या दिवशी पाण्यात भिजवून ठेवलेला आहे म्हणून. मग त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, 5 आंब्याची पानं ठेवायची आणि त्याच्यावर नारळ ठेवायचं नाहीये. त्याच्यावर एक ताम्हण घ्यायचं, तांब्याचं ताम्हण नसेल तर एक तुम्ही प्लेट घेऊ शकता, त्याच्यावर ठेवायची. त्या ताम्हणामध्ये तांदूळ टाकायचे. ही आपण आता घटाची तयारी करून घेतली होती आपण, ही झाली घटाची तयारी. आता खऱ्या अर्थाने पूजेला सुरुवात करायची आहे. बसण्यासाठी आसन तर आपण घेतलेलंच असेल, महिला असेल कपाळी हळद कुंकू लावून घ्यायचं, पुरुष असतील तर गंध लावायचा आणि सुरुवातीला दिवा लावायचा. अखंड दिवा लावायचा नाही, जो साधा दिवा असतो ना निरांजन किंवा देवघरात आपण लावतो तसा तसा एक दिवा लावून घ्यायचा. त्या दिव्याला सुद्धा हळद कुंकू फुल अर्पण करून घ्यायचं आणि त्या चौरंगावर किंवा पाटावर आपल्या उजव्या हाताला 2 विड्याची पानं ठेवायची, म्हणजे खाऊची पानं ठेवायची, त्याच्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा म्हणून. ही सुपारी तामणामध्ये घ्यायची, त्या सुपारीला स्नान घालायचं, 5 वेळा ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः म्हणून अभिषेक करायचा, स्वच्छ पुसून त्या जागेवर त्या विड्याच्या पानावर ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. कापसाचे वस्त्र वगैरे तुम्ही केलेले असतील आणि आवर्जून कराच ते अर्पण करायचे आहेत. ही झाली आपली गणपती बाप्पांची पूजा. आता ह्याच्यानंतर काय करायचं, जे आपले टाक आहेत, खंडोबाचा जो टाक आहे तो तुम्हाला तामणामध्ये घ्यायचा आहे. खंडोबाच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. खंडोबाच्या टाकावरती अभिषेक करताना सुरुवातीला श्रीसुक्तम म्हणायचं, फलश्रुती सोडून. फक्त पाण्याने अभिषेक केला तरी सुद्धा चालतो किंवा पाण्याने पंचामृताने परत पाण्याने अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. सुरुवातीला श्रीसुक्तम आणि शिवमहिम्न स्तोत्र म्हणून अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यानंतर जे आपण कलशावर ताम्हण ठेवलेलं आहे ज्यामध्ये तांदूळ आहेत तर त्या तांदूळावर हळदीने अष्टकमलदल काढून घ्यायचं, कोरड्या हळदीने अष्टकमलदल काढायचं आणि त्या ताम्हणामध्ये त्या अष्टकमलदलावरती 2 विड्याची पानं ठेवायची आणि त्यावर आपला जो हा टाक आहे खंडोबाचा तो आपल्याला ठेवायचा आहे, तो झोपवायचा आहे, तो उभा ठेवायचा नाही, आपल्याला तो सरळ असा ठेवायचा आहे, झोपल्यासारखा तो टाक आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्या टाकावरती तुम्ही हळद जी आहे ती अर्पण करू शकता. तर या पद्धतीने हे जे आहे घटस्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. सुरुवातीला गणपतीची पूजा झाली, आता आपण घटस्थापना केली. नंतर ह्या घटाला जी आहे ना ती पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांची माळ चढवायची आहे आणि त्यानंतर षष्टीपर्यंत दररोज पिवळ्या फुलांची माळ चढवायची आहे. रोज पिवळेच फुलं, पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानाची आणि नंतर रोज फक्त पिवळ्या फुलाची. बाकी तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये वेगळ्या कोणत्या माळा चढवल्या जात असतील तर त्या पद्धतीने तुम्ही चढवू शकता, काही हरकत नाही. आता दररोज काय करायचं की फक्त जो घट आहे ना त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आणि जो आपण टाक जो ठेवलेला आहे त्याच्यावर तुम्ही हळद जी आहे ती थोडीशी अर्पण करू शकता. सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. आता हा घट बसल्याच्या नंतर आपण अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा आपण आता का लावत आहोत, कारण अखंड दिवा एकदा लावल्यानंतर तो त्या जागचा उचलायचा नसतो किंवा हलवायचा नसतो. आणि अगोदर जर आपण अखंड दिवा लावला असता तर एवढ्या सगळ्या पूजा करताना हाताला वगैरे कुठे पोळलं वगैरे असतं, म्हणून तर अखंड दिवा कशामध्ये कसा लावायचा, तुमच्याकडे कुळाचाराप्रमाणे जी पद्धत आहे कोणता दिवा घेण्याची वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही लावू शकता. नॉर्मल आपल्या तेलाचा दिवा लावायचा आहे, तुमच्याकडे तुपाचा लावला जात असेल तर तुम्ही तुपाचा सुद्धा लावू शकता.
2 वाती ज्या आहेत त्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. त्या तेलाच्या आपला जो दिवा तुम्ही घेतलेला आहे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, त्याच्यावर त्या तांदूळावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे किंवा तांदूळावर तुम्ही स्वास्तिक काढून घेऊ शकता बोटाने. आणि त्यावर हा जो आपला दिवा आहे तो ठेवायचा, दिव्याची पूजा करायची आणि दिवा प्रज्वलित करायचा. या दिव्याची आपण या नवरात्रीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत विशेष काळजी घ्यायची. दिवा शांत होऊ द्यायचा नाही आणि काही चुकीने म्हणा किंवा कशाने कळत नकळतपणे शांत झाला तरी सुद्धा काही हरकत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की कोणतेही देव, कोणतेही गुरु कधीच आपलं वाईट करत नाहीत, उलट ते आपली साथ देत असतात. जे काही आपल्यासोबत वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्याच्यामुळे दिवा शांत झाला म्हणजे माझ्यासोबत काहीतरी वाईट होणार, देव नाराज आहेत का, असं असं अजिबात काही नसतं. दिवा शांत झाला परत तुम्ही लावा, पण आपण आपला 100% द्यायचं की त्या दिव्याची आपण अखंड दिवा लावलेला आहे तर त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता त्याची काजळी कशी काढायची, तर तुम्ही चिमटा तुमच्याकडे प्लकर असेल त्याने वात वरती ओढून घ्यायची, थोडी जास्त वरती ओढायची म्हणजे खालीपर्यंत त्याची ज्योत जाते आणि वरचा जो काळ आलेला आहे ते काढून घ्यायचं आणि परत वात खाली ओढायची, जेवढं आपल्याला ज्योत पाहिजे आहे तेवढी ठेवायची. किंवा दुसरा एक दिवा घ्यायचा, ह्या दिव्याने तो दिवा लावून घ्यायचा, मग त्या दिव्याची अखंड दिव्याची काजळी काढायची. काजळी काढताना तो शांत झाला तरी काही हरकत नाही, कारण आपण दुसऱ्या दिव्याला तो लावून घेतलेला आहे आणि मग त्या दिव्याने परत हा दिवा लावायचा. बाकीच्या वेळी आपण दिव्याने दिवा लावत नाही, पण आपल्याला हा अखंड दिवा आहे तो अखंड ठेवायचा आहे, म्हणून नवरात्रीमध्ये आपण दिव्याला दिवा लावू शकतो. आणि हो, एक सांगायचं राहिलं की जेव्हा आपण गणपतीची पूजा केली ना त्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना हातामध्ये पाणी वगैरे, संकल्प कसा करायचा तुम्हाला माहीतच आहे, आपलं नाव गोत्र बोलायचं आणि तुमच्या कुलदैवताचं नाव घेऊन त्यांना सांगायचं की तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा माझ्यावर, माझ्या कुटुंबावर कायम राहावी. तुमच्या घरामध्ये लग्नाचे मुलं मुली असतील तर त्यांचा विवाह जुळावा, नोकरी करणारे असतील तर त्यांची प्रगती व्हावी, व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, घरात कोणी आजारी असेल तर आम्हा सर्वांना उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी, दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळावा. म्हणजे आपल्या कुटुंबाबद्दल जे चांगलं आपल्याला वाटतं ना ते सगळं बोलायचं आहे. आणि त्यानंतर हातातलं जे पाणी आहे ते आपल्याला ताम्हणात सोडायचं आणि त्याच्यानंतर मग गणपतीची पूजा, टाकावर अभिषेक, तो टाक ठेवणे, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आता टाक वगैरे आपण तो ठेवलेला आहे, माळ सुद्धा चढवली आहे. त्याच्यानंतर पंचामृत तयार करायचं आणि पंचामृताचा नैवेद्य या आपल्या घटाला दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आरती करायची आहे. आरती करताना सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर खंडोबाची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती करायची आणि मग अजून 2 आरत्या तुम्ही म्हणू शकता, जर आपल्याला 3 आरत्या म्हणायच्या नसतील तर, कारण आमच्याकडे 3 आरत्या म्हणत नाही, आम्ही 5 आरत्या म्हणतो. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर अजून 2 तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही 2 आरत्या घेऊ शकता. आता हे खंडोबाचे घट बसल्यानंतर 6 दिवस देवपूजा करावी का, देवांच्या मूर्ती फोटो हलवावे का, हा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तसं तर बघा, ही जे घट आहे, घटस्थापना आहे, ती फक्त खंडोबा देवांचे जे टाक आहे ते आपण घटी बसवलेले आहेत. बाकीचे जे देव आहेत देवघरामध्ये त्यांची आपण पूजा करू शकतो, जशी आपण दररोज करतो तशी करू शकतो. पण तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्याकडे देव हलवले जात नसतील पूर्वीपासून तर तुम्ही हलवू नका. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार जे आहे ते आपल्याला सगळं पालन करायचं आहे. तुमच्याकडे जर देव हलवत नसतील तर डायरेक्ट मग चंपाषष्ठीच्या दिवशी आपले घट जेव्हा आपण हलवतो, तळी जेव्हा आपण भरतो त्याच्यानंतर मग देवांची पूजा सगळी करायची आहे आणि खंडोबाच्या टाकाला सुद्धा स्नान घालायचं आहे, म्हणजे अभिषेक करायचा आहे. आणि बाकी तुमच्याकडे देव हलवत असतील तर जशी आपण रोजची देवपूजा करतो, तामणामध्ये देवांच्या मूर्ती घेऊन वगैरे त्यांना स्नान घालतो त्या पद्धतीने आपण करू शकतो. आणि उपवास जो आहे तो घरातील कोणत्याही एका स्त्रीने किंवा पुरुषाने हे जे उपवास असतात ते करायचे असतात. सेम नवरात्रीसारखे फराळाचे उपवास असतात. ज्या दिवशी घट बसले त्या दिवशी प्रतिपदेपासून या उपवासाला सुरुवात करायची. ते चंपाषष्ठीच्या दिवशी हे जे उपवास आहेत ना ते तळी भरल्याच्या नंतर, घट हलवल्याच्या नंतर आपल्याला सोडायचे आहेत. आता चंपाषष्ठीला खंडोबाची तळी कशी भरायची, घट कसे हलवायचे याच्याबद्दल मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते, कारण हा व्हिडिओ ऑलरेडी मोठा झालेला आहे, मग अजून हा खूप मोठा होईल. त्यासाठी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगेल की खंडोबाची तळी वगैरे कशी भरायची. तर I hope या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तरी सुद्धा काही प्रश्न असेल तर खाली कॉमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. नमस्कार.